नवनाथ प्रेरणा, जास्त चिंता करणाऱ्यांसाठी एक संदेश. प्रस्तावना. नमस्कार मित्रांनो, आज तुम्हा सर्वांसाठी एक खास संदेश घेऊन आलो आहे. तो संदेश आहे नवनाथांचे. हा संदेश त्या सर्वांसाठी आहे जे जीवनात खूप चिंता करतात, ज्यांना रात्रभर झोप येत नाही, ज्यांच्या मनात सतत विचारांचे वादळ असते आणि ज्यांना वाटतं माझं जीवन कधीच सुरळीत होणार. मित्रांनो, आज फक्त एकदा शांत बसा आणि या नवनाथांच्या प्रेरणेचा प्रत्येक शब्द मनात उतरू द्या. भाग क्रमांक 1. चिंता म्हणजे काय? चिंता ही पर्वताइतकी मोठी नसते, पण आपणच तिला मोठं करत जातो. नाथ महाराज म्हणतात, जेथे मन नाही तेथे समस्या नाही. पण आपण आज काय करतो? समस्या येण्याआधी तिचं ओझं मनावर उचलतो. बहुतेक चिंता अशा गोष्टीची असते ज्या कदाचित कधीच घडणाऱ्या नाहीत किंवा कधीच घडणाऱ्या नसतात. भाग क्रमांक 2. नवनाथांचा पहिला आदेश, श्वासात स्थिर व्हा. जास्त चिंता करणाऱ्यांसाठी नवनाथांचा पहिला संदेश, श्वास सांभाळा. श्वास शांत असला की मन शांत होतं. मित्रांनो, जेव्हा चिंता येते तेव्हा 10 सेकंद श्वास आत घ्या, 8 सेकंद रोखा आणि हळूहळू सोडा. नाथ सांगतात, श्वास हेच मनाचे दार आहे. श्वास सांभाळले की चिंता दूर होते. भाग क्रमांक 3. नवनाथांचा दुसरा आदेश, जो नियंत्रणामध्ये नाही ते सोडा. आपण ज्या गोष्टींची चिंता करतो त्यातील अर्ध गोष्ट आपल्या नियंत्रणातच नसतात. नवनाथ म्हणतात, ज्याचं उत्तर तुझ्या हातात नाही त्यावर विचारांच्या ढिगाऱ्यांची गरज नाही. आकाश कितीही ढगाळलं तरी सूर्य लपतो, मरत नाही. तसंच तुमचं भाग्यही ढगामागून पुन्हा उगवणारच असतं किंवा उगवणारच असतं. भाग क्रमांक 4. नवनाथांचा तिसरा संदेश, तुझा मार्ग तुला मिळणारच. कधी कधी जीवनामध्ये वाट चुकल्यासारखं वाटतं, काहीच नीट घडत नाही, काही स्वप्न अर्धवटच पडतात. पण नवनाथ सांगतात, ज्यात तू स्वप्न पाहिले ते तुला मिळणारच. फक्त तू मध्येच हार मानू नकोस. जीवनात वळणं येतात, पण वळण म्हणजे अंत नाही. भाग क्रमांक 5. नवनाथांचा चौथा संदेश, चिंता म्हणजे भूतकाळ भविष्य. बहुतांश चिंता भूतकाळाच्या जखमांमुळे किंवा भविष्याच्या भीतीमुळे असते. पण नवनाथ सांगतात, जीवन वर्तमानामध्ये आहे. वर्तमानात राहिल्यास तर स्वर्ग मिळेल, भूतकाळात राहिला तर दुःख मिळेल. नवनाथांनी नेहमी वर्तमान क्षणावर भर दिला. हे क्षण, हा श्वास, हा क्षण ही तुझी खरी ताकद आहे.
भाग क्रमांक 6, नवनाथांचा पाचवा आदेश, विश्वास ठेव. चिंता तिथेच वाढते जिथे विश्वास कमी असतो. नवनाथ म्हणतात, तुझं रक्षण जे करतं ते तुला कधीच सोडणार नाही. तुम्ही अनेकदा संकटात असता, पण शेवटचा क्षण काहीतरी दिव्य शक्ती तुम्हाला वाचवते. तीच शक्ती म्हणजे नवनाथांची कृपा. विश्वास ठेवा, तुम्हाला सोडून कोणतीही चिंता धाडस करणार नाही किंवा तुम्हाला सोडून कोणतीही चिंता धाडस करणार नाहीये. भाग क्रमांक 7, नवनाथांची शिकवण, कृतज्ञ रहा. चिंता माणसाला रिकामं करतं, पण कृतज्ञता माणसाला पूर्ण करते. नवनाथ सांगतात, जे तुझ्याकडे आहे त्याबद्दल आभार मान. जे मिळवायचं आहे ते मार्ग स्वतः तयार कर. रोज सकाळी 1 मिनिट शांत बसा आणि मनात म्हणा, नाथ महाराज धन्यवाद. इथेच परिवर्तन सुरू होतं. भाग क्रमांक 8, छोटा ध्यान. डोळे मिटा, सखोल श्वास घ्या. मनात म्हणा, मी सुरक्षित आहे, नाथ माझ्यासोबत आहेत, चिंता माझ्यावर राज्य करू शकत नाही. मी शांत आहे, मी स्थिर आहे, मी प्रकाशाकडे चाललो आहे. हळूहळू डोळे उघडा. या सर्वापासून आपल्याला एक निकष भेटतो, तर निकष आपण या ठिकाणी पाहूयात. मित्रांनो, चिंता करणे तुमची चूक नाही, पण त्या चिंतेला तुमच्यावर राज्य करू देणे हे चुकीचे आहे. आजपासून नाथांचे 5 संदेश मनात ठेवा. हे संदेश खूप महत्त्वपूर्ण आहे. आजपासून नाथांनी दिलेले हे 5 संदेश आहे ज्यामुळे तुमची संपूर्ण चिंता दूर होऊ शकते. हे संदेश तुम्ही या ठिकाणी पाळायचे आहेत. ह्या संदेशावरती तुम्ही या ठिकाणी ध्यान ठेवायचं आहे, तरच तुमची चिंता जी आहे ती मुक्त होण्यासाठी मदत होईल. चला तर आजपासून नवनाथांचे 5 संदेश मनात आपण ठेवूयात. त्यातील पहिला संदेश या ठिकाणी नाथांनी सांगितलं आहे की श्वास, तुमचा जो श्वास आहे त्यालाच तुम्ही सांभाळा, खूप महत्त्वाचा आहे. पहिला त्या ठिकाणी बघू शकता तुम्ही, श्वास तुम्ही सांभाळला पाहिजे स्वतःचा. दुसरा आहे, जे नियंत्रणामध्ये नाही ते सोडा, जे तुमच्या नियंत्रणामध्ये येत नाही त्यापासून तुम्ही लांब राहा. तिसरा आहे, तुझा मार्ग ठरलेलाच आहे, फक्त तू त्या मार्गावर चालणं खूप महत्त्वाचं आहे. तुझा मार्ग ऑलरेडी ठरलेलाच असतो, फक्त तू त्या मार्गावरती चालणं खूप इम्पॉर्टंट असते, खूप महत्त्वाचं आहे, ते तू त्या ठिकाणी केलं पाहिजे. चौथा आहे, वर्तमानामध्ये जगा. जे पण तुम्ही जगताय ते वर्तमानामध्ये जगलं पाहिजे. भूतकाळात जे होऊन गेलेलं आहे त्याच्या गोष्टीवरती किंवा त्याच्यावरती विश्वास ठेवणं खूप इम्पॉर्टंट नाही आहे. ज्या पण गोष्टी होऊन गेलेल्या आहेत त्याच्यावरती तुम्ही विचार न करत बसता वर्तमानामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्यावरती तुमचा या ठिकाणी पूर्णपणे भार पाहिजे, बॅलन्स पाहिजे त्याच्यावरती. जे पण तुम्ही कराल त्यामध्ये तुम्ही जागृत असलं पाहिजे वर्तमानामध्ये.
तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, वर्तमानामध्ये तुम्ही जगा, हा चौथा संदेश या ठिकाणी नाथांनी दिलेला आहे. पाचवा संदेश आहे, नाथावरती तुम्ही विश्वास ठेवा. जे पण कार्य तुम्ही करणार आहे ते पूर्णपणे नाथावरती सोपून न देता फक्त नाथावरती विश्वास ठेवायचा आहे की मी जे पण कार्य करेल त्या कार्यामध्ये मला यश मिळेल, असं नाथांवरती तुम्ही त्या ठिकाणी विश्वास ठेवायचा आहे. आजची प्रेरणा तुमच्या मनातील काळोख दूर करेल. हे फक्त ऐकू नका, मनात संपूर्ण भिनू द्यात. शेवटचा मंत्र, ओम आदेश गुरुजी आदेश, नऊ नाथांचे आदेश, चिंता दूर व्हावे, मनाला शांतता लाभावे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला हे 5 उपाय तुम्ही जर केले तर जीवनात कोणती पण तुम्हाला संकटे जे पण आहेत किंवा कोणती पण चिंता तुमच्या मनाला सतवत असेल तर त्या चिंतेपासून तुम्ही दूर राहू शकाल. तर या ठिकाणी बघू शकता नाथांनी 5 संदेश तुम्हाला दिले. परत रिवाईज करतो खूप शॉर्टमध्ये. पहिला या ठिकाणी बघू शकता तुम्ही, श्वास सांभाळणं तुम्हाला गरजेचं आहे. दुसरं आहे, जे नियंत्रणामध्ये नाही ते तुम्ही सोडून दिलं पाहिजे किंवा ते सोडलं पाहिजे. तिसरं आहे, तुझा मार्ग ठरलेलाच आहे, फक्त तू त्या मार्गावरती चालणं खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्त्वाचं आहे. चौथा आहे, वर्तमानामध्ये जगायला या ठिकाणी नाथांनी सांगितलेलं आहे. आणि पाचवा, नाथावरती तुम्हाला पूर्णपणे विश्वास ठेवायचा आहे. तुम्ही जे पण कार्य कराल त्यामध्ये तुम्हाला यश नक्की मिळेल. फक्त तू काय करायचं आहे तर नाथावरती विश्वास या ठिकाणी ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला खूप चिंता, तुमच्या मनामध्ये खूप चिंता येत असेल किंवा तुम्ही वारंवार टेन्शनमध्ये असाल तर त्या टेन्शनमध्ये तुम्हाला काय केलं पाहिजे हे नाथांनी 5 उपाय तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट सेक्शनला नक्की कळवा. जाताना तुम्हाला एवढंच सांगेन, alakhniranjan आदेश.